नमस्ते. श्री परमकरुण परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी भरणी पार्वती, कोइंबतूर येथे राहते. मी इंजीनियरिंग शिकत असताना एक विद्यार्थिनी म्हणून मला श्री अम्मा भगवानांचा आविष्कार झाला. त्यावेळी माझा भाऊ उच्च माध्यमिक शाळेत होता. श्री भगवानांच्या मौल्यवान शिकवणींनी आम्हाला घडवले व साचेबद्ध केले. आज आम्ही जे काही आहोत ते केवळ त्यांच्यामुळे आहोत. श्री अम्मांच्या दर्शनात मी नोकरीसाठी माझ्या हृदयात प्रार्थना केली. श्री अम्मांच्या आशीर्वादाने कोइंबतूरच्या प्रथम श्रेणीच्या एल एम डब्ल्यू कंपनीत आर एन डी विभागात मला नोकरी मिळाली. एक वर्षानंतर श्री परमज्योती कल्कींनी माझ्या स्वप्नाप्रमाणे माझ्या लग्नासाठी मला अनुग्रह तर दिलाच, पण नवरात्री हवनात मी मागितलेल्या बारीक सारीक गोष्टींसह मी माझ्या डोळ्यासमोर आणलेला जोडीदारही दिला. माझे पती सॉफ्टवेअर इंजिनियर असून बंगलोरला एच पी कंपनीत काम करत आहेत. मी प्रार्थना केल्याप्रमाणे आमच्या लग्नानंतर आम्ही बंगलोरला नवीन तीन बी एच के फ्लॅटमध्ये राहायला गेलो. आमच्या लग्नाची भेट म्हणून आम्हाला नवीन होंडा सिटी कार मिळाली. आम्ही माझ्या भावासह सर्व हवनात व दर्शनात भाग घ्यायला सुरुवात केली. सत्यलोक हवनात मिळालेल्या आशीर्वादांमुळे माझ्या भावाने सुप्रसिद्ध युनिव्हर्सिटीतून त्याचे एम बी बी एस पूर्ण केले. दरम्यानच्या काळात बंगलोरमध्ये मी माझे एम बी ए पूर्ण केले व क्रेडास सोल्युशनची सुरुवात केली. माझ्या भावाने श्री भगवानांचे प्रत्यक्ष दर्शन घेतले व परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी व त्याच्या लग्नासाठी त्याने त्यांचे आशीर्वाद घेतले. त्याच्यावर कृपेचा वर्षाव झाला व त्याने त्याचे एम बी बी एस पूर्ण केले व त्याच्या आवडीच्या मुलीशी लग्न केले. हवनात मिळालेल्या दिव्य आशीर्वादांमुळे पुढे त्याने ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये एम एस पूर्ण केले. श्री परमज्योती कल्कींच्या दिव्य आशीर्वादांमुळे आता आम्हाला दोघांनाही स्टार मुले झाली आहेत. आमच्या प्रिय श्री परमज्योती कल्कींच्या आशीर्वादांमुळे आमच्या आयुष्यात प्रत्येक क्षण आनंदाने भरला आहे. तुमच्या चरणी सदैव सदैव आणि सदैव आमचे प्रेम व कृतज्ञता. श्री परमज्योती कल्की.